जनसागड न्यूज विटा आजच जनसागड न्यूज विटा चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आधी शक्ती तुळजा भवानी याला म्हणतात आवाज आधी शक्ती तुळजा भवानी हिंदुस्थान चालत दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीनं अभिवादन करतो आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य वैभव दादा सदाशिवराव पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित असलेल्या या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे पदवीधर मतदारसंघाचे आमदार मान्य अरुण लाड माजी आमदार मान्य सदाशिव भाऊ पाटील बाबासाहेबजी मुळीक महेशजी कराडे रावसाहेबजी पाटील हनुमंतरावजी देशमुख महादेवजी होवार संजय बापू विभुते हयूम सावनुलकर विठ्ठलजी साळुंके सचिनजी शिंदे संजयजी पाटील संजयजी मोहिते आमच्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचा लाडका कार्यकर्ता राजू चानकर संदीपजी मुळी अजितजी जाधव राजेंद्रजी माने पद्मसिंहजी पाटील शिवाजी शिंदे ज्यांनी खरंतर दुबईमध्ये गेल्यानंतर मला आश्चर्याचा असा धक्का बसला होता मागून आवाज आला जय महाराष्ट्रानं सांगितलं जयंत पाटील साहेबांनी सांगितले तुम्हाला काय कमी जास्त आहे का ते बघा ते नितीनराजे जाधव विकासजी माने पृथ्वीराजजी पाटील सचिनजी मेटकरी संदीपजी लोंडे दस्तगीरजी फकीर सिद्धार्थजी माने व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आजी माजी पदाधिकारी पत्रकार बांधव आणि आपण सगळेच तर आठवणी खानापूर मतदारसंघात बोलत असताना एक वेगळी जबाबदारी आणि एक वेगळी भावना मनात असते कारण आटपाडी खानापूर मध्ये अख्खा देश नाही पण अख्ख्या देशात आठपाडी खानापूर आहे हे मान्य करावंच लागतं कारण देशाच्या कानाकोपऱ्यात कुठे जाऊन दत्तकुमारजी खंडागे यांनी सुद्धा माग तामिळनाडू मधल्या सगळ्या मराठी बांधवांशी माझा संवाद घडवून आणला होता आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेल्यानंतर विदेशात गेल्यानंतर आटपाडी खानापूरचा माणूस दिसणार नाही असं होत नाही आणि त्यामुळे सगळ्या देशाच पाणी प्यायलेली माणसं इथं आहेत आणि सगळ्या देशाला झळाळी देणारी आणि त्याला मढवणारी माणसं ही या भागात आहेत त्यामुळं नक्कीच हा क्रांतीचा जिल्हा आहे म्हणजे स्वर्गीय जिनीबा लाड असतील नागनाथांना नायकवडी असतील अगदी क्रांतीचे नाना पाटील असतील या सगळ्यांच्या आदर्शाने या जिल्ह्यामध्ये एक वेगळा पायंडा क्रांतीचा पायंडा पाडले आणि म्हणून या विधानसभा निवडणुकीला सामोरं जात असताना एक वेगळी भावना मनाते ही खर तर मनात कारण ही निवडणूक मगाची वैभव दादांनी सांगितलं तेव्हा मी त्याचा साक्षीदार होतो की जेव्हा वैभव दादांच्या नावासंदर्भात चर्चा सुरू होती आणि त्याच कारण मी चमकोल बघण्याचं कारण खरं इथं सांगतो कारण ही सगळी उमेदवारीची प्रक्रिया सुरू होती मुलाखतीची प्रक्रिया सुरू होती या सगळ्या प्रक्रिया सुरू होत असताना प्रत्येक उमेदवाराच्या प्रत्येक इच्छुक उमेदवाराच्या मनात एक ही अशी दिसत होती एक नजर मारली की वाय बी चव्हाण सेंटरला असेल सिल्वरोकला असेल ही धाकधूक दिसायची आणि ही धाकधूक दिसत असताना एक उंचेला रांगडाचा एक तरुण हा शांत दिसायचा आणि हा शांत दिसत असताना सदाशिव भाऊच्या नजरेच्या टप्प्यात असणारा हा माणूस कायम दिसायचा आणि मला काय ते वाक्य आठवायचं जेव्हा दोन जुलैला जेव्हा पक्ष फोडण्यात आला त्यानंतर मी जे ट्विट केलं होत काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं त्याच्या सुरकुटलेल्या चेहऱ्यामध्ये सुख व्हायचं असतं आणि म्हणून प्रत्येकाने देव पाहिला की नाही ते ठाऊक नसतं आज मी माझ्याही घरात देवघरात वडिलांचा फोटो आहे मी कायम असं सांगतो की देवानी माझ्यासाठी केलं काय ते मला माहीत नाही पण बापाने माझ्यासाठी काय केलंय ते मला माहीत असतं आणि म्हणून त्या वडिलांच्या आतेत राहणारा हा तरुण आहे आणि तरी सुद्धा हा त्याच्या कामावर त्याच्या आत्मविश्वासावर इतक्या ठामपणे वावरतोय त्यामुळे तुमचं नाव आल्यानंतर ना टक्क नजर वर गेली म्हटलं हा तिकीट योग्य ठिकाणी जात एवढी फक्त खात्री कारण या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खर तर महाराष्ट्राच्या राजकारणात जी स्थित्यंतर झाली गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण जी स्थित्यंतर पाहिली कारण तोपर्यंत असं ऐकलं होतं की पायातली चप्पल विकत घेता येते अंगातला शर्ट विकत घेता येतो त्याच्यावर शूट करता येतो मोबाईल विकत घेता येतो पण आमदार मंत्री सुद्धा विकले जातात विकत घेता येतात हे दुर्दैवानं महाराष्ट्राने या दोन अडीच वर्षात पाहिलं आठवतं ना काय हा पन्नास खोके एकदम मोके हो आणि तरी मी मत मागायला येतो ही परिस्थिती आज महाराष्ट्राची झाली आणि हे होत असताना कशासाठी नेमकं करण्यात म्हणजे ज्यांनी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेची शिवसेना फोडली त्यावेळी काय सांगण्यात आलं संजय बाबू त्यावेळी सांगितलं हिंदुत्वासाठी ही भूमिका केली आणि मग हिंदुत्वासाठी ही भूमिका केली ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे सांगितलं होतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात आहेत आठ दिवसाला आठ शेतकऱ्यांच्या घरात सरण रचलं जात दिवसाला आठ प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन एम एस सीबीची सर्व्हिस लाईट संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आजच बुकिंग करा संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड तळ्याकडे जाण्याचा मार्ग अटपाडी सन्मान्य पोपट शेठ चव्हाण सन्मान्य राजेश शेट चव्हाण सन्मान्य मनोज पंच मरगळे आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी ज्यांना ऐकण्यासाठी ज्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी गेली चार तासापेक्षा जास्त उशीर आपण सगळे थांबलेले आहात ते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब साहेब आम्ही तुम्हाला टी व्ही बघत होतो आज तुमच्या शेजारी बसायचं हो योग आला हे तुतारीमुळे झालं त्या पवार साहेबांमुळे आपल्याला काय काय आता भविष्यात चांगलं होणार आहे ते तुम्हाला आता झलक त्या निमित्तानं बघायला मिळाले खर तर दादा चार तास झालं हे सगळे माझे माता भगिनी माझे युवक सहकारी सर्व आज इथं उपस्थित आहेत यांच्यातला जो उत्साह यांचा जो संयम याच्यातून नक्की मला खात्री आहे की ज्या विश्वासानं आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील आदरणीय राहुलजी गांधी असतील यांनी जी महाविकास आघाडी बनवली आहे ना त्या आघाडीला अनेक मित्रपक्षांनी पाठिंबा दिला आहे त्यांनी जो विश्वास दाखवून मला हे इथं उमेदवारी दिली आहे तर नक्की तेवीस तारखेला आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीचा आमदार नक्की ह्या मतदारसंघात निवडून देऊ ही शंभर टक्के खात्री मला या निमित्तानं वाटते खरं पाहिलं तर गेली दहा बारा दिवस पंधरा दिवस या मतदारसंघामध्ये अनेक प्रचार दौरे आहेत गाव भेटी चालू आहे सगळे उमेदवार आपापल्या परीनं या मतदारसंघामध्ये त्यांची भूमिका ते काय काम करतायत काय केले काय करायचं आहे ह्या संदर्भ संदर्भात सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करत आहेत आपल्याला दादा माहीत असेल की ज्या दिवशी मुंबईमध्ये आम्ही ह्या उमेदवारीच्या संदर्भात ज्यावेळी आपल्याला आपल्यासमोर भेटलो त्या आदरणीय जयंत पाटील साहेब होते आपण होता त्यावेळी माझ्या वडील सदाशिव भाऊ होते माझे आमदार राजेंद्रांना देशमुख होते तिथं त्या दिवशी संपूर्णच चाललं होतं कुणाला उमेदवार द्यायचे काय करायचं कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्यावेळी आपल्यासमोर असं चल चर्चेचा खल चालला होता त्यावेळी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की पवार साहेबांच्या मनामध्ये भविष्यामध्ये युवकांना चांगल्या पद्धतीत नेतृत्व देण्याचा विचार आहे आणि जे युवक चांगल्या पद्धतीने संघटन करू शकतात जो युवक ज्याकडे विश्वासार्थ आहे ज्या युवकांच्याकडे जे व्हिजनरी आहे अशा युवकांना संधी द्यायचं असा विचार साहेबांचा आहे त्यामुळे मनाचा मोठेपणा करून आपण मागं पुढे सरकून वैभवच्या पाठीमाग आपण उभं राहावं असं आपण सांगितलं त्यावेळी मी तुमच्या चेहऱ्याकडे बघत होतो झट दिशे तुमच्या डोळ्यामध्ये तुम्ही खाली मोबाईल मध्ये बघत होता वैभव कोण म्हणून तुम्ही समोर बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की तुम्ही नेमकं हेरलेला दिसतंय कुणासाठी एवढा सगळा खर चाललाय हे तुम्हाला आज इथं लक्षात आलं असेल दादा की खरंच गेली पाच वर्ष सातत्यानं मी या लोकांच्यात आहे माझे वडील दोन वेळा आमदार होते सगळ्यांनी हे ते व्यासपीठावर उपस्थित आहे या सगळ्या नेते मंडळींनी वेळोवेळी आम्हाला साथ दिली आमचं राजकारण जीवन ठेवण्यामध्ये वाढवण्यामध्ये टिकवण्यामध्ये या सगळ्या मंडळींनी साथ दिली त्याच पद्धतीने उपस्थित प्रत्येकानं हातावरच्या आम्हाला जपलं आणि मग आता आम्हाला असं वाटायला लागलं मागच्या दहा वर्षातला वनवास संपवायचा असेल आमचं राजकारण टिकवायचं असेल किंबहुना सर्वसामान्याचं राजकारण जर या मतदारसंघात करायचं असेल तर ह्यावेळी परिवर्तन करावं लागेल आणि त्या परिवर्तनासाठी म्हणून माझी उमेदवारी दादा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे त्याच्यात वैभव पाटील आमदार होतो का नाही मला माहीत नाही वैभव पाटील साठी नाही इथे उपस्थित आला प्रत्येक युवकाला हाताला काम मिळण्यासाठी माझी माता भगिनी इथे उपस्थित आहे तिला सुद्धा रोजगार निर्मितीची यासाठी सुद्धा झाली पाहिजे म्हणून या भागातला शेतीचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपण्यासाठी आणि भविष्यामध्ये उद्योग व्यवसाय समाज सामाजिक सगळे एकत्रीकरण या सर्वांसाठी माझी उमेदवारी असणार आहे महाविकास आघाडीची ज्यावेळी उमेदवारी येते ते परिवर्तनाची लाट आहे सगळेजण आम्ही एकत्रित आहोत एक, एक सकारात्मक ऊर्जेने आम्ही सगळे काम करणार आहोत या मतदारसंघात आतापर्यंत फक्त भूल थापा देऊन सात सात निवडणुका लढलेली मंडळी माझ्या समोर आहेत सात सात निवडणुका ज्या कैलासवाजी वसंतदानी स्वप्न बघितलं या सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल हे संपवण्यासाठी मला कृष्णेचं पाणी या परिसरात नेलं पाहिजे हे चाळीस वर्षापूर्वी बघितलेलं स्वप्न त्या टप्प्यापर्यंत चौवेचाळीस वर्ष होत हे नेते मंडळी म्हणतायत की आम्ही वर्षातच पाणी आणलंय परंतु कैलासवासी वसंत बापू पाटील असतील आणि तत्कालीन सगळे सगळे नेते मंडळी असेल त्याने प्रत्येकानं काम केलं पाणी आणलंय त्यामुळे कुणीही या पाण्यावरती बोलण्यापेक्षा पाण्याच्या बरोबर या मतदारसंघात आणि आपण काय उभा केलं ह्याच्यावरती खरं बोललं पाहिजे आज पाणी आलंय परंतु महेश भाऊ खराडे तुम्ही इथे उपस्थित आहे तुम्हाला माहित आहे ऊसाच्या काय परिस्थिती आहे आज इतक अतिरिक्त ऊस आहे तो ऊस आपल्याला कर्नाटक आणि बाहेरच्या कारखान्यात घालवा लागतो घालवत असताना त्या ऊसाला किती भाव मिळेल वजन व्यवस्थित मिळेल का नाही पेमेंट व्यवस्थित मिळेल का नाही ही दुर्भाग्य आपल्या शेतकऱ्याचं की कि जो वर्षभर वर का कष्ट करतो पण ऊसासाठी त्याला दुसऱ्याच्या जा दारात जावं लागतं ही दुर्भाग्य आपण इथे होता आमचा यशवंत कारखाना स्वाभिमानाचं आमचं ते केंद्र होतं काय केलं त्याचं त्याच्या कोण बोलायला तयार नाही सुदगिरणीचं काय केलं त्याच्यावर कोण बोलाय तयार नाही आम्ही त्याच्यावरती बोललो की म्हणतात झालं की ते जुनं झालंय आम्ही केलंय पण ते जुनं झालंय दोन वेळा त्याच्यावरतीच लोकांनी आम्हाला घरात बसवलंय हे ते सांगतात तेच म्हणतात दोन वेळा माग झालंय आता नवीन काय तर काढा मग सात वेळा तुम्ही निवडणुका ह्या तेंबूच्या थे, जीवावरती थेंबूच्या नाव जगताय ते सोडून तुम्ही काय केलं हा प्रश्न तुम्ही आम्ही त्यांना विचारला पाहिजे ते सोडून काय काय केलं या मतदारसंघात सांगा माझ्यावरती आरोप करतायत दादा माझ्याकडे जवळजवळ आता दोन माजा ते अडीच हजार कर्मचारी माझ्या संस्थेमध्ये काम करतात मला ते आरोप करतात संस्था सा स्थापन झाल्यापासून शेवटपर्यंत अजून किती लोक तुमच्याकडे काम करत आहेत म्हणजे किती तर सोडून जात आहेत दहा पंधरा हजार रुपये तुम्ही महिन्याला पगार देताय हाय हाय तू आहेस हा पहिल्या दिवशी बस नाहीस शिकलास वाढलास मोठा झाला नोकरी करतोय चौदा वर्ष झालं हा दादा असे हजारो कार्यकर्ते माझ्यावर काम करतात दादा कुणाला खोटं बोलायचं नाही एकदा जर आपण खोटं बोललो तर पुढच्या वेळी त्याचं तोंड आपण दाखवू त्याला शकत नाही प्रत्येक वेळी खोटं बोलायचं काहीतरी खोटं नाट्य सांगायचं लोकांच्या संभ्रम निर्माण करायचा आजपर्यंत नेहमी आमच्या ह्या नेते मंडळींच्या ने विभाजन करूनच ते निवडून आलेले आहेत कधी स्वतःच्या ताकदीवर लोकांच्या समोर जाऊन ते निवडून यायचं हिंमत त्यांच्यात नाही एकाच एक लढत होत होती एका एक एक्झिक्युटिव्ह आठपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल कॉन्फरन्स मीटिंग प्रमोशन इव्हेंट पार्टी वाढदिवस साखरपुडा डोहाळी जेवण सुविधा एसी हॉल माईक आणि साऊंड सिस्टम प्रोजेक्टर उत्तम जेवण व्हेज नॉन व्हेज बुकिंग साठी संपर्क साधा नाईन थ्री फाईव्ह सिक्स डबल नाईन एट थ्री टू एट पत्ता रामकृष्ण पॅलेस गळवे प्लाझा शेजारी दिघंजी रोड आटपाडी